हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर गजानन महाराजांचा समाधी दिन म्हटलं म्हणजे ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमीच्या दिवशी आमच्याकडे गजानन महाराजांचं मंदिर खूप छान असं सजवलं. सकाळी सगळ्यांनी जवळजवळ बऱ्याच जणांनी पारायण केलं, सामुदायिक पारायण. त्याच्यानंतर दुपारी झाली सत्यनारायणाची पूजा आणि संध्याकाळी प्रसादासाठी भरपूर असे भाविक आले होते आणि संध्याकाळी खूप छान असे भजन आमच्याकडे झाले गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर ते सगळे भजन मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते आणि आजसुद्धा केले सुरुवातीची मानस पूजापासून. तर हे बघा, ते सगळे आधीपासूनचे सगळे भजन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज.
सद्भावाने केली उद्धरी निस्सीम भक्त तुझा. गण गण गणात कोटी भजनी दंग सदा तुई. सिद्ध मंत्र जपुन सर्वदा पावन हो आम्ही. एक मागणे श्री असावा वरद हस्त तुझा. गजाननाही आस पुरवी या नमस्कार.
सुरुवातीचे काही भजन झाले आणि संध्याकाळी झाला सातचा टाईम. सातचा टाईम म्हटलं म्हणजे आरतीचा माऊलींच्या. आणि आरतीसाठी बघा भरपूर असे लोक आलेले आहेत, भाविक आलेले आहेत आणि भरपूर रांगेमध्ये अगदी शिस्तीमध्ये सगळे माऊलींचं दर्शन घेतात, प्रदक्षिणा मारतात आणि एका साईडला सगळे येत असतात. संध्याकाळी पण प्रसाद वगैरे असतो. तर दर गुरुवारी तर इथे जेवण असतंच. तर त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर परत भजनाला खूप जोरदार अशी सुरुवात केली.
माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली, माझ्या घरी तू येशील का? कांद्याची पोळ संग बाजरीची भाकरी पिठलं खाशील का? कांद्याची पोळ संग बाजरीची भाकरी पिठलं खाशील का?
माझी गजानन
माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का?
माझ्या घराला एकच दार, तुझ्या विना नाही उद्धार.
माझ्या घराला एकच दार, तुझ्या विना नाही उद्धार.
भक्तीच्या खाणीत चांदण्या रात्रीत,
जय हो.
भक्तीच्या खाणीत चांदण्या रात्रीत बाबा तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? कांद्याची कोसंग बाजरीची भाकरी पिठलं खाशील का? कांद्याची कोसंग बाजरीची भाकरी पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू
येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का?
माझ्या बाबाची लय बाय करणी, कोरड्या विहिरीला लावलंय पाणी.
माझ्या बाबाची लय बाई करणी, कोरड्या विहिरीला लावले पाणी.
माझ्या खाणीत चांदण्या रात्रीत बाबा तू येशील का?
जय हो.
माझ्या खाणीत चांदण्या रात्रीत बाबा तू येशील का?
माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली
कांद्याची कोसंग बाजरीची भाकरी पिठलं खाशील का? कांद्याची कोसंग बाजरीची भाकरी पिठलं
खाशील का?
माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील माझी गजानन
का? माऊली माझ्या घरी
तू येशील का? माझ्या चुलीत नाही विस्तव, तुझ्या कृपेने बनवली भाकर. माझ्या चुलीत
नाही विस्तव, तुझ्या कृपेने बनवली भाकर.
शेवट राहिला दर्शन द्यायला बाबा तू येशील शेवट राहिला दर्शन द्यायला
जय हो. बाबा तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का?
कांद्याची कोसंग बाजरीची भाकरी पिठलं
खाशील का?
कांद्याची कोसंग बाजरीची
भाकर पिठलं खाशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माझी गजानन माऊली माझ्या घरी तू येशील का? माऊली माझ्या घरी तू येशील का?
Gajanan Maharaj
की जय.
गजानन माझा
शेगावचा राजा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. Gajanan माझा तू शेगावचा राजा, Gajanan माझा तू शेगावचा राजा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. नित्य तुझी आस, नित्य तुझा ध्यास, नित्य तुझी आस, नित्य तुझा ध्यास, तुझ्या नामात रे आनंद मिळे मनास, तुझ्या नामात रे आनंद मिळे मनास. Gajanan माझा तू शेगावचा राजा, Gajanan माझा तू शेगावचा राजा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. शेगावचा राजा नमस्कार माझा. सारा ब्रह्मांडात तूच योगी समर्थ, सारा ब्रह्मांडात तूच योगी समर्थ, तुझ्या दर्शनासाठी आतुर झालो आम्ही, तुझ्या दर्शनासाठी आतुर झालो आम्ही. Gajanan माझा तू शेगावचा राजा, Gajanan माझा तू शेगावचा राजा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. संसाराच्या दारात तूच सदा सोबती, संसाराच्या दारात तूच सदा सोबती, तुझ्या संगतीने जन्म जाईल माझा, तुझ्या संगतीने जन्म जाईल माझा. Gajanan माझा तू शेगावचा राजा, Gajanan माझा तू शेगावचा राजा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. शेगावचा राजा तुला नमस्कार माझा. घेई बोलावूना तूच आमचा स्वामी, घेई बोलावूना तूच आमचा स्वामी, तुझ्या हाकेसाठी मी व्याकुळ झालो आम्ही, तुझ्या हाकेसाठी मी व्याकुळ झालो आम्ही. गजानन माझा तू शेगावचा राजा, गजानन माझा तू शेगावचा राजा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा, शेगावचा राजा तुला नमस्कार माझा.
समर्थ.
सद्गुरु श्री Gajanan Maharaj की जय.